नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज माझ्याकडे एक शॉल आहे आणि आम्ही आलो आहे आता रानामध्ये. पाठीमागं तुम्हाला बघ तुम्ही बघू शकता हे जंगल आहे आणि इकडे पाठीमागं बघा दोन कुत्रे आणि गोविंदा चाललेलं आहे. तर आज आम्ही आलो आहे चाई खोदायला. तर ती चाई खोदण्यासाठी किती मेहनत लागते आणि ती कशी असते ती पण तुम्हाला दाखवतो आणि ती कशासाठी वापरली जाते त्याचीसुद्धा थोडी माहिती देतो मी. तर चला जाऊया आता. गोविंदा गेलाय खाली, चंदू येतोय पण चंदू अजून पाठीमागेच आहे. तो आल्यानंतर मग तो सुद्धा दाखवेल. तर चला आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊ चाई खोदायला. आला कुयरू लागली बरं का मला.
मला लागले मामेला.
तर मित्रांनो आता गोविंद आहे ना इथं चाई खणायला जागा मोकळी करतोय. तर उन्हाळ्यामध्ये ना या चाईचा वेल समजतच नाही, त्याची पाने वाळलेली असते, तरीसुद्धा तो शोधण्याचा प्रयत्न करतो. बघा यावरती वाळलेले पानं दिसते ना तुम्हाला, हे हे चाईचे चाईचा वेल आहे. आणि आता इथं खाली ही दगड काढून आणि इथं जागा मोकळी करून आणि नंतर खाली त्या चाईचा कंद आपल्याला खोदायचा आहे. तर तो कंद खणल्यानंतर आहे ना तो किती खणावं लागतं ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर बघा गोविंदा ताकद लावतोय, ते नाही निघणार, पार लावा लागेल त्याला. आणि आमच्यासोबत आहे ना कुत्रे पण आलेले आहेत, कुत्रे साईडला बसलेले आहेत तिकडं. आणि चंदू येणार आहे, तो अजून माग आहे. तर चला आता पूर्ण खोदायचा पूर्ण जर व्हिडिओ दाखवला तर खूप मोठा होईल, त्यामुळे आपण थोडा शॉर्ट शॉर्टमध्येच बघू.
गोविंदला कुयरू लागले. गोविंद किती खोल निघाला आता?
जायले तीन एक फुटाची.
तीन फुटानंतर तिचा कंद लागल आणि खाली गेल्यानंतर पुन्हा जवळजवळ दहा एक फूट खाली जातोय. एवढं खोदावं लागणार आहे आज. हे बघा कुत्रे आमच्या सोबत आहे. तर हा काळा कुत्रा आहे ना, कशी शिकार असो वाताडून धरणारच आहे. तर आता चेंदू आलाय, आवाज दिला होता कुठेतरी. कुत्रे भुकताय म्हणजे चंदू जवळ आला असेल टपडा. इकडे बघा यो हा बघा इकडनं आलाय चंदू. वाट पाहून पाहून दमलं ना तुझी. एकटाच आलाय का
एकटा झालं.
चंदू? एकटाच आलाय मागून, आम्ही पुढे आलो होतो.
आहे पैसे बरोबर काय मारणार.
आणि इकडे गोविंदा खोदतोय.
हा बरोबर. मग
तर बघूया आता. मित्रांनो आजचा व्हिडिओ आहे ना खूप छान होणार आहे, त्यामुळे पूर्णपणे बघा.
या वाळ आहे का?
हम्म.
हा
नाही नाही, तो खालचा पाय, तो खाली.
हा
नाही आहे तुला त्यामुळे तो हात लावला तिथंच खाली पाय. मध्ये मध्ये या कटाला किती.
हा ना हा ना हा
हा त्या खालचा त्याच्या खाली, हा त्याच्या खाली निघाला पाय. खाली खाली निघाला, बोटाच्या खाली निघाला.
हा
दा तुझे उकळत नाही पाहिजे.
गाड दे का तुझं
हाय रे पाय तो जवळ मग कुठे दिसत नाही. नाही.
दिसला हा कोण पत्ता का हाच ना?
हा
मग मी हाच मागा सांगायचं ना, तर वर आहे नाही दिसत तसं.
मोरला पाय ना.
<laughs> दुसऱ्याला मला सांगितलं वर तिथं लागलं काय इकडं.
एवढी चाई काढली बघा मित्रांनो. आणि चंदू अजून काढतोय. हे बघा इथं खूप नाजूक वस्तू असते, थोडा जर धक्का लागला ना तरी ती खराब होऊन जाते. अजून खूप खाली गेलेली आहे, एवढी काढलेली आहे. जवळजवळ आहे ना एखादा किलो असेल हे अजून. आणि आता किती निघते ते पण बघू, कारण अजून खूप खाली गेलेली आहे. थोडी थोडीच निघू राहिले. चंदू इकडचा खाली खोदून घे ना हाताजवळ. एवढा खोल खड्डा खोदलेला आहे, त्याच्यामध्ये डायरेक्ट चंदू पूर्ण बसून गेलेला. हे बघा एवढी माती फेकली बाहेर. आणि अजून एका ठिकाणी आहे, तिकडे साफसफाईला गेला आहे गोविंदा. तर बघू आता पूर्ण किती निघते ते.
हा कमी का.
हे बघा मित्रांनो इथं चाय लागलेली आहे आणि अजून भरपूर खाली खोदायची बाकी आहे. तर आता गोविंद खोदू राहिलाय, बघूया किती निघते ते. एवढे चाईचे कंद आणले बघा.
तर बघा मित्रांनो, ही अशा प्रकारची चाई आम्ही खणलेली आहे. खायला खूप छान असते. आणि ही जी चाई आहे ना, तर या चाईचा जो मोहर असतो त्या मोहराची सुद्धा भाजी केली जाते. त्यानंतर वेल असतो, त्या कोवळ्या वेलाचा सुद्धा उपयोग केला जातो भाजीसाठी. आणि हा जो कंद आहे तर या कंदाचा सुद्धा उपयोग केला जातो. तर अशी ही बहुउपयोगी चाई तर आमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेटते. परंतु मित्रांनो त्याला मेहनतसुद्धा तेवढीच लागते, खूप खोदावी लागते. जर दगडं लागले तर अजूनच कठीण जाते खोदायला. तर बघा पाठीमागे इथं गोविंदा बसलेला आहे बघा, आणि इकडे चंदू आहे, चंदू अजून खोदू राहिलाय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.